चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर हरभरा लागवड करण्यात आली आहे. लवकर पेरणी केलेल्या हरभऱ्याची शेतकरी मजुरांच्या सहाय्याने कापणी करतायत. शेतातील कोरडा झालेला हरभरा मजुरांच्या सहाय्याने कापून तीन ते चार दिवस परत शेतात कोरडा होण्यासाठी ठेवावा लागतो. त्यानंतर परत मजुरांच्या सहाय्याने गोळा करून मशिनीने हरभरा काढला जातो. त्यानंतर मार्केटला विक्रीसाठी घेऊन जावा लागतो. पेरणीपासून आतापर्यंत मोठ्या प्रमाणावर हरभऱ्यावर खर्च झालाय. हरभरा काढणी झाल्यानंतर मार्केटला विक्रीसाठी आणल्यावर त्याला काय भाव मिळतो याच्यावर आपला खर्च निघून नफा मिळतोय की नाही या चिंतेत शेतकरी सापडलाय. गेल्या वर्षी हरभऱ्याला दहा हजार पर्यंत भाव होता, परंतु या वर्षी हरभरा मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी लागवड केली असल्याने उत्पन्न देखील चांगलं मिळालंय. त्यामुळे भाव कमी असल्याने शेतकऱ्यांना लागलेला खर्च काढून किती परवडतं त्याच्यावर आहे. कमीत कमी दहा हजार रुपये हरभऱ्याला भाव राहिला तर शेतकऱ्यांना हरभरा परवडेल असं हरभरा उत्पादक शेतकरी सांगतायत.
मजूर चोवीस मजूर काटणीला लागले, दहा मजूर गोळा करायला, परत मशीनवर काढला जाईल तो, मशीनवर काढून मग मार्केटला जाईल. मार्केटला काय भाव भेटतो आणि काय नाही मग.
आता कापणी चालू आहे.
आता कापणी चालू आहे.
हां, कापणीनंतर मग कित शेत किती दिवस राहील पडेल मग तो?
कापणीनंतर मग गोळा केला जाईल, सुकला जाईल. तो चार दिवस पडेल, चार ते पाच दिवस पडेल, मग गोळा केला जाईल.
हां,
मग गोळा करून मग मशीन लावून काढला जाईल, काढला जाईल.
मशीन लावून काढलं जाईल. हां, त्यासाठी मग आता मजुरांची संख्या वाढत आहे.
मजुरा संख्या वाढतेच.
नंतर मग मार्केटला जाईल.
मार्केटला जाईल.
हां हां.
मार्केटला गेल्यानंतर मग जो भाव भेटेल तो भेटेल आपला तकदीरमध्ये जो असेल तो.
तो किती आहे पूर्ण क्षेत्र आहे?
हो, पूर्ण क्षेत्र चार बिघा आहे, चार बिघा.
चार बीघ आहे. आणि खर्च बराच लागला असेल?
खर्च म्हणजे जवळजवळ धरून घ्या सर्व पंचवीस हजार रुपये लागून जाईल सर्व खर्च, पूर्ण खर्च.
पूर्ण खर्च.
हो, पेरणीपासून तर सर्व खर्च.
हां. मग आता आल्यानंतर म्हणजे भाव मिळाल्यानंतर ते
हां, भाव मिळाल्यानंतर किती क येतो तो, काय येतो त्याच्यापासून मायनस प्लस होईल त्याच्यामधून.
मायनस प्लस होईल.
हो,
पण यावर्षी काय ब हरभरा लागवड जास्त आहे.
जास्त आहे यावर्षी, यावर्षी जास्त आहे हरभरा लागवड भरपूर आहे.
तर मग भाव भाव मिळेल का त्या?
पण भाव नाही, भाव नाही, साडेसातपर्यंत आहेत म्हणे असं सांगताय.
अच्छा.
हो, नाही तर गेल्या वर्षी दहा हजारच्या वरतीच मिळाला होता भाव.
हां हां.
हो, आता डॉलरला भाव आहे दहा हजार अकरा हजार म्हणे.
मग आपला कुठला आहे?
हा, पिक्यूट आहे ना, दोन नंबर, दोन नंबर आहे ना.
पिकी होतो आहे दोन नंबर. मग काय अपेक्षा म्हणजे मिळाले म्हणजे आम्हाला शेतकऱ्याला परवडेल?
म्हणजे शेतकऱ्याला तर दहा हजार रुपयापर्यंत परवडतो, तो काही विषय नाही. पण आता म्हणजे जेमतेम समाधानी आहे असं, शेती घरची आहे म्हणून करावं लागतं असं.
हां. समाधानी आहे.
राहील.
सुख सुख.
हां, सुकायला.
हां.
मग चार दिवसानंतर अगो गोळा करावा लागेल त्याला.
त्याला किती मजूर?
त्याला बारा मजूर लागतील गोळा करायला.
मग आणि त्यानंतर मग मशीनच्या साहाय्याने
हो हो, मशीनच्या सहाय्याने काढ काढावं लागेल, काढणे मंत्र यंत्र काढावं लागेल.
काढावं लागेल. आतापर्यंत तरी किती खर्च लागला असेल?
त्याला चाळीस पन्नास हजार रुपये लागून गेले. हो.
लागून गेले असे. मार्केटला जाण्यापर्यंत अजून हे मजुरीचे खर्च वेगळे,
वेगळे.
भाव काय मिळतो तो काय आहे,
ते अजून ते काही अवलंबून नाही.
भाव तिथं गेल्यानंतर तो वेगळा.
समजे.
परंतु तो आता जे एवढा खर्च केलेला आहे, काढणीला वगैरे खर्च लागतो आहे, आता जो सध्या भाव चालू आहे तो शेतकऱ्याला परवडतो आहे का?
काय परवडत नाही. मागच्या वर्षी साडे दहापर्यंत होतं, यावर्षी सात साडेसातपर्यंत ऐकायला मिळत आहे.
सात साडेसात. हां, मग तो त्या भावाने शेतकऱ्यांना परवडत आहे का?
काही इथलं परवडत नाही, नेहमी खर्च चालला जातो आहे.
खर्च तर मोठ्या प्रमाणावर झाला,
होतो आहे.
सगळं बी बियाण्यांचा खर्च वाढलेला आहे.
हो.
म्हणजे शेतकऱ्यांना फवारणीचा किती किती भाव राहिला म्हणजे व शेतकऱ्याला व परवडेल?
फवारे. भाव म्हणजे दहा हजारपर्यंत राहिला तर परवडेल. हो.
परवडेल, नाही तर मग नाही परवडणार.
हो.
म्हणजे मेहनतच करावं लागेल.
मेहनतच करावं लागेल.